माझे नाव ज्ञानेश्वर नामदेव सूर्यवंशी, राहणार लिगाडेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. 26व्या दिवशी, 25 मेला, 26 मेला लावली लागण आम्ही स्वरूप पराठी आणि 26 जून या दरम्यान आमचं तणनाशक ह्याच्यावर गेलं. असा कोम्यात होता की जवळजवळ 15-20 दिवस काहीच झालं नव्हतं. पण साहेब आल्यानंतर साहेबा सल्यानं MXB यांचं प्रोडक्ट पूर्ण वापरलं आम्ही आणि हे प्रोडक्ट वापरून जसा पहिला जसा प्लॉट होता तसा व्यवस्थित अगदी चांगल्या पद्धतीने झाला तयार. आणि त्यांचंच प्रोडक्ट आम्ही पहिल्यापासून वापरत असल्यामुळं आम्हाला हे शक्य झालं. नाहीतर बरेच जण आले होते, हे बदला रॉप, ते बदला आणि दुसरी व्हरायटी लावा, पण त्यांचं काहीही ऐकलं नाही. फक्त एकमेव साहेबावर विश्वास ठेवून आम्ही हे केलंय पूर्ण.
आता प्लॉट एक नंबर झालाय.
एक नंबर आता म्हणजे टकाटक, जसा पहिला होता तसा व्यवस्थित झालाय. फळे वगैरे सगळं काय सगळं पाहिजे तसं झालं याला. काय अडचण काय आली नाही.
पानं व्यवस्थित झाले सगळं, सेटिंग व्यवस्थित सगळं झालं.
पानं व्यवस्थित आहे, सगळं सेटिंग आहे, फुलं आहे, ती कळी आहे, सगळं आहे. बघण्यासारखं एकदम झालं की.
मग तणनाशक गेले का नाही कळत नाही आता फक्त जुने हे आता ही सगळी जुने पानं आहेत आपली, बरोबर?
आता तणनाशक जाणवतच नाही ना. तणनाशक कुठं होतं आणि कुठं गेलं ती कळत. हा, ही तणनाशकाचीच पानं आहे ती पहिले ती.
हा, ही सगळी जुनी पानं आहेत आपली.
आता हे तणनाशक कळत पण नाही आता.
राईट. आणि आता प्लॉट झाला एक नंबर आपला.
आता एक नंबर प्लॉट झालाय.
आज प्लॉटला किती झाले आपले?
आजच्या प्लॉटला झाले की 45, 46 दिवस झाला आज.
46 दिवस झाले.
हा, 46 दिवस झाले.
आता अजून 4-5 दिवसात प्लॉट येतो.
हा, 4-5 दिवसात नक्की तुटते. फक्त एक 5-4 दिवस लांबलं एवढंच झालं, फरक पडलाय, दुसरं काय नाही.
राईट राईट राईट
हा, 5-4 दिवसात फरक पडलाय.
पण प्लॉट आपला पूर्ण जसा होता तसा सुधारलाय आता.
पूर्ण पूर्ण जसा होता तसा एक नंबर झालाय आता. काय आता अडचण नाही.
शेंडे वगैरे एकदम व्यवस्थित चालू आहेत.
व्यवस्थित आहे ती, फुलं आहे ती, कळे आहे, सेटिंग चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
Okay, thank you.
Okay okay.